शेतकरी मित्रांनो, अडचणीमध्ये असलेल्या शेतकऱ्याला अडचणीमधून बाहेर काढणं ह्याच्यासारखं सुख जगात कुठेही नाही आहे. आपण आज आलो आहे मोडनिंब या ठिकाणी आणि हा जो प्लॉट आहे हा पिंक तैवान जातीचा 1600 झाडांचा प्लॉट आहे. तर आपण बघू शकतो की सरासरी आज ह्या झाडावरती एक 90-100च्या घरात फोम बसलाय. सरांची आणि माझी भेट झाली. भेट झाल्यानंतर सरांनी मला बाग दाखवली. बागेला टोटली निमेटोड होता. मी सरांना ट्रीटमेंट दिली. ट्रीटमेंट दिल्यानंतर सरांनी ते व्यवस्थित फॉलो केली. आज फॉलो केल्यानंतर तुम्ही स्वतः बघू शकता की आज बाग पूर्णपणे हिरवेगार आहे. तुम्ही दाखवा, पूर्णपणे आज हिरवेगार बाग आहे. प्रत्येक झाडावरती कमीत कमी 90-100, जवळपास 110च्या घरात फोम बसला आहे. तसं बघायला गेलं तर आज मार्केटला रेट चालू आहे 75 ते 80 रुपये. फोम बसल्यानंतर आज जवळपास मार्केटला जाईपर्यंत अजून एक 4 ते 5 दिवस जातील. 4-5 दिवसामध्ये सरांना कसंही केलं तरी आज 70 ते 72, 75 रुपये का होईना दर मिळणार आहे. आणि हे मला सांगायची गरज नाही आहे, कारण आज तुम्ही स्वतः बघताय, अनुभवताय. आजचा मार्केटचा रेट जवळपास 75-80 रुपये हा चाललेलाच आहे. झाडावरती सरासरी आज 1400 झाडं जरी म्हणाल आणि 100 जरी फोम धरला तरी 1.5 लाखाच्या आसपास फोम बसतोय. कसंही केलं तरी आज सरांचे आपण 25 लाख कमीत कमी करून देतोय. सरांना आपली ट्रीटमेंट कशी वाटली, काय वाटलं सरांना, माझा कामाचा पद्धत कशी वाटली, हे सरांच्या तोंडून आपण आज ऐकणार आहोत. चला तर सरांना आपण भेटूयात. तुम्ही बघू शकता, हा सरासरी 1500 झाडांचा पिंक तैवान जातीचा प्लॉट आहे. सरांची आणि माझी भेट झाली त्यावेळेस बागेला बऱ्यापैकी निमॅटोड होता, बरोबर?
हो, होता.
हा, तुमची माझी भेट झाली. आज भेट झाल्यानंतर तुम्ही मला बाग दाखवली. आज मला सांगा, किती प्रमाणात तुमच्या बागेला निमॅटोड होता?
लय.
90% होता.
90% होता. तुमची माझी भेट झाल्यानंतर मी तुम्हाला औषधं दिली, माझ्या पद्धतीने शेड्यूल दिलं, बरोबर?
हा, दिलं.
तुम्हाला ते समाधानकारक वाटतंय का आज?
हा, समाधान आहे.
बाग तुमची हिरवी झाली आहे का?
झाली झाली.
हा, मला सांगा, आज आपण आज जवळपास 1400 झाडं जरी धरली
झाली.
हा.
तरी एकाही झाडावरती निमेटोड आहे का?
नाही नाही,
नाही, आता नाही.
नाही.
काय नाही.
आणि एका झाडावरती सरासरी आपण आज फळ किती धरलंय, आज फोम किती बसवलाय, मला ते सांगा.
100, 90,
100 90.
9 100.
80 झाड बघून.
हा, मला एक सांगा, आता आपली जर तसं बघायला गेलं तर छाटणी होती ती मार्च मधली होती ना,
हां, मग फेब्रुवारी.
फेब्रुवारी.
फेब्रुवारी, सॉरी, फेब्रुवारीमधली आपली छाटणी होती. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं ड्रॉपिंग झालेलं आहे, फळगळ झालेली आहे. आपलं तसं काही झालेलं आहे का?
आमचं एक बी नाही गळलं.
एक पण नाही गळलं.
नाही, एक बी नाही गळला.
तुमचं आज आपण जे काही आज फोम बसवला आहे, आज फळाची चकाकी म्हणा किंवा शायनिंग म्हणा, कसं वाटतंय तुम्हाला? समाधानकारक आहे का?
नाही नाही, समाधान आहे.
समाधान आहे, समाधान आहे.
एकदम सुपर आले.
आपलं आता पुढील 2-4 दिवसामध्ये आपला आता मार्केटला माल जातोय, बरोबर?
जातोय जातोय.
जातोय, हो जातो.
हा, कसं हा कसंही केलं तरी आज तुम्हाला आज मार्केटचा रेट चाललाय 80 रुपये का होईना दर चालू आहे.
फॉर्म बसवल्यापासून 15 दिवसाचा जातोय.
आपल्याला 70 रुपये जरी मिळाला तरी आपण समाधानी
समाधान आहे.
समाधान आहे, समाधान.
आहे ना?
हो, आहे.
मी जी काही ट्रीटमेंट दिली आज मावशी, त्याच्याबद्दल समाधान वाटतंय का तुम्हाला?
वाटतंय की.
वाटतंय ना? नक्कीच?
हा.
हा,
लयच नक्कीच वाटतंय, लयच भारी व.
बस बस, हे तुम्हाला ऐकायचं तुमच्याकडून.
लयच भारी म्हणजे झोपेत सुद्धा तुम्ही दिसताय.
<laughs> नाही, हे बघा कसं असतं, आज जरी तुम्ही आज अडचणीमध्ये असला, तुम्ही जे काही आज केलं, मी सांगितलं ते नक्कीच तुम्ही केलेलं आहे, पण त्यात तुमचंही कष्ट आहेच, बरोबर का?
वा. हाय की.
तुमचं कष्ट आहे, तुम्ही त्यात कष्ट केलं म्हणून आज हे काही आज दिवस बघतोय आपण. नाही तर जवळपास तुम्ही आज हे बाग सोडून दिलेली होती.
दिलीच असती सोडून आव.
नाही, सोडून दिलं मग.
हा, म्हणजे जे काही आहे आज तुमचं इथे तेवढं आहेच ना.
पण ट्रीटमेंट पण व्यवस्थित भेटलं तरच करतय माणूस, आणि नाही भेटल्यावर
हा, भेटलं वा.
मी दिलेल्यामध्ये समाधानी आहे ना तुम्ही?
काय करावं?
आहे की.
समाधान आहे, समाधान.
समाधानी लयच भारी झाली व.
बस बस बस. हे तुम्ही पुढे शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का? मी सांगितल्यापासून ट्रीटमेंट केली
नक्की
नाही नाही
पाहिजे का?
नक्की वापरा, नक्की वापरा, नक्की वापरा.
नाही, नक्की वापरलं पाहिजे.
ठीक आहे,
आम्ही वापरले तसंच वापरा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.